स्मार्ट ईबीट प्रणाली अंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या बीट मार्शल अंमलदारांचा सत्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलामार्फत राबवण्यात येणाऱ्या स्मार्ट ईबीट सिस्टम अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अंमलदारांचा दिनांक 5 ऑगस्ट 2025 संवाद हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय इथं सत्कार करण्यात आला. या प्रणालीमध्ये जिल्ह्यातील महत्वाच्या ठिकाणांची निगराणी ठेवण्यासाठी केंद्रीकृत स्मार्ट ईबीट प्रणाली लागू करण्यात आली असून त्यात धार्मिक स्थळे, एटीएम, बँका, रहिवासी भाग, शाळा, बाजारपेठ परिसर, रेल्वे, बसस्थानक आणि गावांचा समावेश आहे. यामध्ये सर्व ठिकाणी जीपीएस प्रणालीद्वारे जिओ टॅग करण्यात आलाय. त्याद्वारे 24/7 अशी सतत गस्त घालण्यासाठी बीट मार्शल्सना स्मार्ट ईबीट सॉफ्टवेअरनं सुसज्ज करण्यात आलंय. सदर बीट मार्शल हे दोन शिफ्टमध्ये ठरवलेल्या भागांमध्ये गस्त घालून सतर्क राहतील. या प्रणालीच्या प्रभावी अंमलबजावणीत पुढाकार घेणाऱ्या आणि आपल्या कार्यक्षेत्रात शिस्तबद्ध, वेळेवर आणि पारदर्शक गस्त करणाऱ्या अंमलदारांचं यावेळी कौतुक करण्यात आलं. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या हस्ते माहे जून व जुलै महिना सदर ई बीट प्रणाली अंतर्गत दिवस व रात्रपाळी कर्तव्य करत सतर्कपणे गस्त करून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पुढील नमूद अंमलदारांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे police head constable Shailendra Singh Premsingh Rajput, police Naik Amol Vasantrao Aher, police शिपाई विनोद आसाराम महाजन, जलसिंग वाडग्या वसावे, मुकेश रमेश माळी, सर्व नेमणूक नंदुरबार शहर पोलीस ठाणे. पोलीस शिपाई योगेंद्र दिलीप पाटील, नेमणूक नंदुरबार तालुका पोलीस ठाणे. पोलीस शिपाई शरद राजमल गावित, नेमणूक शहादा पोलीस ठाणे. पोलीस शिपाई अन्विदास अर्जुन वसावे, नेमणूक शहादा पोलीस ठाणे. पोलीस हेड कॉन्स्टेबल कलीम खाल्या रवताळे, नेमणूक म्हसावद पोलीस ठाणे. पोलीस शिपाई दिनेश साहेबराव चव्हाण, नेमणूक नंदुरबार शहर पोलीस ठाणे यांनी कमी वेळेत जास्तीत जास्त बीट पॉईंट ठिकाणी भेट देऊन प्रभावीपणे रात्रगस्त केली म्हणून त्यांना प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ तसेच रोख रुपयांचं बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या प्रसंगी बोलताना पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांनी सांगितलं की या उपक्रमाचा मुख्य उद्देश आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून जनतेला अधिक चांगली सेवा देणं, अंमलदारांना प्रोत्साहन देऊन पोलीस दलाचं मनोबल उंचावणं हा आहे. सदर कार्यक्रमावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशिष कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, वाचक पोलीस निरीक्षक श्री जयेश खलाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री धर्मराज पटले, डायल 112चे पोलीस उपनिरीक्षक श्री रितेश राऊत, महिला पोलीस उपनिरीक्षक माया राजपूत तसेच इतर अधिकारी व अंमलदार असे उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.